मी आधी भेंडी भरलेली भेंडी करणार आहे मी मसाला, तर त्याच्यासाठी मी भेंडी आधी स्वच्छ करून पुसून घेणार आहे ओलं कापड करून. तर अशा प्रकारे आपण भेंडी पुसून घेऊया. तर अशा प्रकारे मी भेंडी पुसून घेते. तर भरलेली भेंडी करण्यासाठी मी भेंडी अशी कापते. शेंडा आणि देठ काढून तुम्ही बघू शकता मी कशी कापते भेंडी. अशा प्रकारे सर्व भेंडी मी चिरून घेणार आहे. हॅलो फ्रेंड्स, तर मी आज तुम्हाला भरलेली भेंडी कशी करायची ते सांगणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य, पाव किलो भेंडी घेतलेली आहे, थोडंसं भाजून घेतलेलं खोबरं आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा तिखट घेतलेला आहे, एक चमचाभर छोटा चमचा जिरे घेतलेले आहे, एक छोटा चमचा धन्याची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. तर चला बघूया आपण आता. तर यामध्ये आता मी खोबरं पण बारीक करून घेणार आहे. तर तसंच आपण लसूण पण टाकणार आहोत, थोडेसे जिरे आणि कोथिंबीर. हे सर्व मिश्रण आपण एकत्र मिक्स करून वाटून घेऊया. तर आता हे सगळं मिश्रण आपण तिखट मीठ शेंगाच्या कुटात टाकून घेऊया आणि खलबत्त्यात वाटूया. तर आता हे सर्व मी खलबत्त्यात वाटून घेत आहे मिक्स करून.
दाखवा ना.
तर आपण आता हे वाटलेलं मिश्रण काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपण हे कसं वाटलेलं आहे. कूट पण कूट तयार केलेलं आहे सगळं मसाला टाकून. तर तुम्ही बघू शकता हे कूट कसं झालेलं आहे. अशा प्रकारे आपलं कूट झालेलं पाहिजे. तर आता मी एक एक करून हे सगळं भेंडीमध्ये भरून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपण भरूया.
तुम्ही बघू शकता हे आतपर्यंत आपली भेंडी आपण मसाला भरूया भेंडीमध्ये. अशाच प्रकारे दुसरी पण भेंडी तुम्हाला मी भरून दाखवते. हे बघा, आतपर्यंत आपण हा मसाला भरून घेऊया. तर अशा प्रकारे आपली भेंडी भरून झालेली आहे. तर चला आपण फ्राय करायला घेऊया. तर मी आता यामध्ये तीन माप तेल टाकणार आहे. तेल तापायला ठेवूया. थोडेसे जिरे टाकलेले आहेत मी फोडणीला. मी मगाशी तेल तापत तापत जिरे टाकलं होतं, तर थोडासा मी कढीपत्ता टाकते. तर आता आपली भेंडी टाकणार आहोत. तर अशा प्रकारे आपली भेंडी टाकून घेऊया. अशा प्रकारे आपली भेंडी फ्राय करून घेऊया आपण. तर आपण ही भेंडी भेंडीला कढई अशा अलगद फिरवायची, जास्त हलवायचं नाही, नाहीतर आपलं हे भेंडीमध्ये भरलेलं कूट निसटतं. तसं हळूवारच आपण या भेंडीला अलगदपणे फिरवूया. जास्त जर हलवत राहिले तर आपलं कूट सगळं भेंडीच्या बाहेर पडतं. तर आपण ही भेंडी बारीक गॅस करून एक दहा मिनिट ठेवूया झाकून. तर यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, फक्त वाफेवर शिजवून घेऊ. तर आपल्या भेंडीला आपण झाकण काढून फिरवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपली भेंडी कशी फ्राय झालेली आहे.
तर आपण गॅस बंद करूया, झाकण लावून ठेवूया एक पाच मिनिट. तर चला आता आपण बघूया आपली भेंडी कशी झाली आहे ते. तर तुम्ही बघू शकता आपली भेंडी मस्त फ्राय झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली भेंडी मस्त फ्राय झालेली आहे. तुम्ही बघू शकता त्यातलं कूट जरासुद्धा बाहेर पडलेलं नाही. तर अशा प्रकारे आपली मसाला भेंडी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आवडले तर कमेंट करून सांगा.